जालना शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने सरकारच्या विरोधात जनआक्रोश आंदोलन सरकार विरोधात व सरकारच्या मंत्र्यांविरोधात करण्यात आला आंदोलनाच्या माध्यमातून रोष व्यक्त जालना शहरातील गांधी चमनेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जनआक्रोश आंदोलन करण्यात आले आहे हे जनआक्रोश आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने संपूर्ण राज्यभर आज करण्यात आले असून त्याच पार्श्वभूमीवर जालना शहरात सुद्धा आंदोलन करण्यात आले आहे या प्रसंगी जालना शहरातील जिल्ह्यातील शेकडोच्या संख्येने शिवसैनिकांनी या आंदोलनात सहभाग घेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात व त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय बोलताना त्यांनी म्हटलंय की या मंत्र्यांमध्ये काही आमदार व काही मंत्री चक्क हॉटेल चालकांना मारहाण करतात काही अंधश्रद्धा करतात व पालकमंत्री पद मिळाले यासाठी जादूटोणा करतात यासारखे बरेच उदाहरण या, बरे या सरकारचे व मंत्र्यांच्या समोर ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हे जनआक्रोश आंदोलन केले आहे या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जालना जिल्हाध्यक्ष भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले असून सरकारविरोधात व सरकारच्या मंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली असून एवढी बोलताना जिल्हा प्रमुख भाष्कर आंबेकर म्हणाले की राज्यातील मंत्री हे दहा ते पंधरा टक्के कमिशन घेतल्याशिवाय कुठलेही विकास कामे मतदारसंघात व राज्यात करत नाही असा आरोप या प्रसंगी त्यांनी राज्यातील मंत्र्यांवर केला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं पूर्ण महाराष्ट्र आंदोलन आहे हे जनजागृतीसाठी कारण की या राज्यामध्ये जे सरकार सध्या आहे या सरकारमधले अनेक मंत्री मंत्री अत्यंत कलंकित आहेत त्यांचे एक एक कारनामे जे लोकांसमोर आले आणि त्या अनुषंगाने विरोधी पक्षांनी त्यांना बाबा त्यांचे राजीनामे घ्या ही मागणी केली पण विरोधी पक्षाच्या मागणीला सरकारने कुठली दाद दिली नाही म्हणून जनजागृती करण्यासाठी आम्ही आज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वतीनं आक्रोश हे आंदोलन सुरू केलेलं आहे काय मागणी मागणी आहे की बाबा या राज्यामधले हे जे मंत्री आहेत तुम्ही लक्षात घ्या की जुन्या काळामधलं जे गव्हर्नमेंट होतं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी पंच्याण्णवला युती सरकार आणलं त्या सरकारवर अण्णा हजारे त्या मंत्र्यांवर त्या सरकारमधल्या मंत्र्यांवर तर मनोहर जोशी सरकार निष्कलन ते मुख्यमंत्री मुख मुख होता आणि त्या मंत्र्यांवर आरोप झाले तर बाळासाहेब ठाकरेंनी ताबडतोब सुद्धा बबनराव गोलक यांच्यासह अनेक मंत्र्यांचे चार मंत्र्यांचे त्यावर राजीनामे घेतले होते आणि त्यांना घरी पाठवलं होतं ताबडतोब त्याच्यानंतर काँग्रेसचं गव्हर्नमेंट आलं तर काँग्रेसच्या मध्ये सुद्धा आपल्या देशाचे गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी गंभीर घटना घडलेली असताना दोन वेळा कपडे बदलले म्हणून त्यांचा राजीनामा घेतला राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन स्वर्गीय विलासरावजी देशमुख हे ताज हॉटेलमध्ये अतिरेक्यांनी के गोळीबार केल्यानंतर आणि कांड केल्यानंतर त्या ठिकाणी बघण्यास गेले पण एक चित्रपट निर्माता सोबत गेला आज मीडियाने असा आरोप केला की आपल्या मुलासाठी चित्रपट काढण्यासाठी चित्रपट निर्मात्याला फक्त आरोप झाला की मुख्यमंत्री पदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागला म्हणलं की बडे बडे शहर होते राहते तर आर आर पाटील गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला कारण की लोक लज्जा होती लोकांना मानणारं सरकार होतं लोक भावनेचा आदर चालणारं सरकार होत आज काय झाले की आज आमचे कृषी मंत्री हे अनेकदा शेतकऱ्यांची हिटाळणी करतायत शेतकऱ्यांबद्दल अत्यंत अनुद्धार काढतायत की की काय म्हणतायत ते की तुम्ही शेतकऱ्यांना कर्ज दिलं तर तुम्ही यातून साखर पुढे करता लग्न करतात पंचनामे कशाचे ढेगडा जे करायचे का असे वेगवेगळे पण तरी त्या मंत्र्याचा राजीनामा होत नाही उलट ते मध्ये ज्या सभागृहामध्ये लोकांच्या प्रश्नावर अत्यंत गंभीर मंत्री असले पाहिजे की तर रमी चढाव खेळतायत मग रमी चढाव खेळतात खेळ चांगला खेळतात म्हणून नक्षले मंत्री केलं की हा खेळ आता ऑलिम्पिकमध्ये आला पाहिजे अशी काय सरकारची भावना आहे काय म्हणून जनजागृतीसाठी हा आंदोलन होता उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या अडीच वर्षाच्या कुठल्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या कोरोना काळात काय केलं अगोदर उत्तर द्या आणि नंतर तुम्ही आंदोलन करा असं भाजपच्या वतीने सांगण्यात आलं तुम्ही लक्षात घ्या उद्धव ठाकरे साहेब हे कोरोना काळामधले मुख्यमंत्री असताना आज जगाने उद्धव ठाकरे साहेबांचं कौतुक केलं की राज्याच्या एका मुख्यमंत्र्यांनी करोना काळामध्ये एक अत्यंत व्यवस्थितपणे या महाराष्ट्राची परिस्थिती हाताळली एक रुपयाचाही भ्रष्टाचार तुम्ही लक्षात घ्या सर्व खात्यांचं बजेट त्या काळामध्ये कोरोनाकडे वळवण्यात आलं होतं पण कुठलाही गैरप्रकार त्या काळामध्ये उद्धव साहेबांच्या काळात झाला नाही उलट उद्धव साहेब या राज्याचा मी कुटुंब प्रमुख आहे या भावनेने त्यांनी काम केलं आणि सर्व राज्यातील जनतेची जी काळजी घेतली याच कौतुक अनेकांनी केलं मीडियांनी सुद्धा केलं आणि आपल्या भारतातल्या नामवंतांनी सुद्धा केलं शिवसेनेकडून आता महापौर पदाचा दावा केला